आज हळदीच्या पानांचा भलताच गंध पसरलाय. गंध पसरल नाही तर काय, पातोळ्या करतोय पातोळ्या. तुम्हाला सांगतो, तांदळाची उकड करताना मस्त मस्त पांढुरकी अशी वाफ निघाली. गोडसर गुल खोबरं परतताना जो काय वास, नाही नाही, सुगंध सुटला, तोंडाला पाणीच सुटला. हळदीचं पान मोठं होतं म्हणून कापलं, त्याला वायसं तूप लावलं आणि केलेली उकड बोटाने हळदीच्या पानावर अशी पसरवली, जणू काय पानावर पांढरा रेशमी गालीचाच हंतरला. आणि त्यावर सोनेरी गूळ खोबऱ्याचं सारण ठेवून पान हळूच दुमडलं. असं दुमडलं जसं काय लहानपणीच्या सगळ्या आठवणी त्या पातोलीत बांधून ठेवल्या. मोदकाच्या भांड्यात त्या सगळ्या पातोळ्या वाफवायला ठेवल्या. जो काय हळदीच्या पानांचा सुगंध सुटला, त्या सुगंधानंच मला कळलं, पातोळ्या म्हणजे फक्त काय पदार्थ नाही, परंपरेचा गंध. व बाय बघताव काय, मला फॉलो करा.